प्रेमळ भक्तांनो, तुम्ही सध्या बांधत असणारे अंदाज आणि आम्हाला दिसत असणारा तुमच्या आयुष्यातलं वास्तव यात भरपूर मोठा अंतर असतो आणि भरपूर जास्त फरक देखील असतो. म्हणून तुमच्यासाठी जे काही जी गोष्ट योग्य आहे तेच आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून प्रेमळ भक्ता, कायमस्वरूपी तुला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की नक्कीच आता जरी तुझ्या जीवनामध्ये अडचण येत असली तरी येणाऱ्या काळात मात्र तुझ्या आयुष्यात भरपूर जास्त सुख आम्ही तुला आणून देऊ, फक्त विश्वास ठेव. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करून आत्ताच कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा, आम्ही तुमचं बाळ आहो. जिथे असते नाम तिथे असतात भगवंत कायमस्वरूपी. म्हणून तुम्ही कायमस्वरूपी नक्कीच नामस्मरण करा, कारण जी शक्ती नामांत आहे ती शक्ती कोठेही उपलब्ध नाही. ही गोष्ट तुम्हाला देखील नक्कीच माहिती असेल. बंधन नाही श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नामाला, अंतही नाही बाळूमामांच्या कृपेला. कुठे कसेही घ्यावे मामांचे नाम उपस्थित असतात. बाळूमामा आपण प्रत्येक भक्तांच्या पाठीशी ठाम. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असते ना, लोणी प्रकट करण्यासाठी त्या ताकाला मात्र घुळसावे लागते, अगदी तसेच नामातच आहे. सर्व कृपा दडलेली देखील नामातच आहे. या कृपेचा अनुभव हवाच असेल तर निरंतर तुम्हाला नाम घ्यावेच लागेल, याशिवाय कोणताही पर्याय उपलब्ध नाही. नक्कीच श्री संत सद्गुरू बाळूमामा म्हणजे कोण? स्मरण करता समोर उभे राहतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे संकट आपण प्रत्येक भक्तांपर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावत येतात तेच श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते श्री संत सद्गुरू बाळूमामा. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहेत तेच श्री संत सद्गुरू बाळूमामा. आयुष्यात जर तुम्हाला काहीतरी करायचंच असेल तर तुम्ही चांगले कर्म करा, कारण तुम्ही केलेले चांगले कर्म नक्कीच तुमच्या जीवनामध्ये ज्या दिवशी आणि ज्या क्षणी उपयोगी येतील त्या क्षणी तुमचा धन देखील उपयोगी येणार नाही आणि तुमची मोठी मोठी ओळख देखील नक्कीच पूर्णपणे महत्त्वाला आणि कामाला येणार नाही. मात्र तुम्ही केलेले चांगले कर्म आणि निस्वार्थ मनाने घेतलेले भगवंतांचे नाम त्या क्षणी मात्र नक्कीच तुमची प्रत्येक गोष्ट शक्य करून टाकतील, एवढं मात्र नक्कीच खरे. समाधानी जीवन जगण्यासाठी माणसाने फक्त दोन गोष्टी कधी विसरायच्या नसतात. एक म्हणजे अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचं नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला मात्र कधी लाजायचं नाही. या दोन गोष्टी तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा. या दोन गोष्टी तुमच्यासाठी सर्वात जास्त चांगले आहेत. आमच्या डोक्यावर ना कोणत्या उद्योगपतीचा हात आहे ना कोणत्या करोडपतीचा हात आहे, पण ज्याचाही हात आहे तो या सर्व सृष्टीचा चालक आणि मालक ब्रह्मांड नायक श्री संत सद्गुरू बाळूमामा आहेत. मित्रांनो, एक गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे, जर आपण भगवंतांची भक्ती करत असेल तर आपण भगवंतांची भक्ती आपल्या मनाने करत नसतो, तर भगवंतांनी आपल्याला निवडले आहे त्यांची सेवा करण्यासाठी. म्हणून तुम्हा आणि आम्ही प्रत्येकाने त्यांची सेवा ही निस्वार्थ मनाने केलेलीच आपल्यासाठी चांगली आहे. म्हणून तुम्ही ही निस्वार्थ मनाने नक्कीच आजचा हा संदेश आहे का, कारण भगवंतांनी स्वतः तुमच्यासाठी हा संदेश आणलेला आहे. संकटाचे ओझे ज्या पद्धतीने शक्ती उचलत नसेल तर भक्तीचा तुम्ही वापर करून बघा, आयुष्यात नक्कीच तुम्हाला खचल्यासारखे वाटत असेल तर एकदा तुम्ही नक्कीच मामांना हाक मारून बघा, ते नक्कीच संकट समी प्रत्येक भक्तांच्या पाठीशी येणार नाहीत असं कधीच मात्र होणार नाही. नक्कीच तुम्ही कोणालाही पूजा, सर्व रूपे माझीच आहेत, तुम्ही कोणाचीही भक्ती करा ती मलाच मिळणार आहे. जगात सर्व नद्या एका सागराला मिळत असतात, नक्कीच फक्त स्वरूप आणि नाम वेगळे आहे पण तत्व एकच आहे. जिथे हात जोडला तिथे मूर्ती माझी असेल, ज्यांची कीर्ती गाल ती कीर्ती माझीच असेल आणि जिथे डोके ठेवाल तिथे चरण पण माझेच असतील. फक्त तुम्ही निस्वार्थ मनाने आमची भक्ती करा, आम्ही कायमस्वरूपी तुमच्या सोबत आहो. प्रेमळ भक्ता, कडू गोळी कधी चावता येत नसते तर ती गिळली जाते. तसेच जीवनाचे हसते, जीवनात अपमान, अपयश आणि धोका यांसारख्या कडू गोष्टी असतात ना, त्या सरळ गिळून टाक. त्याला चावत व चघळत बसू नको. त्याला जेवढे चावत बसशील, आठवत राहशील तर जीवन आणखी जास्त कडू होऊन जाईल. म्हणून लक्षात ठेवा, जर तुमचा कोणी अपमान करत असेल किंवा तुमचं कोणी निंदा करत असेल तर तुम्ही ती निंदा आणि तो अपमान अजिबात तुमच्या मनावर घेऊ नका. भगवंत सांगतो, कोणी किती तुला रडवले तरी तू मात्र आमची भक्ती करणं सोडू नको. कारण लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी पैसा उपयोगी येत नसतो, ज्या ठिकाणी तुमच्या ओळखी उपयोगी येत नसतात, तिथे मात्र तुम्ही केलेली निस्वार्थ मनाने भगवंतांची नक्कीच केलेली तुम्ही भक्ती उपयोगी येते. ही मात्र गोष्ट खरी आहे. खूप विचार करून एक दिवस नशिबाला मी विचारलं की तू सगळ्यांना एवढं दुःख का देतो बर, मला सांगून टाक. त्यावेळी नशिबाने हसून मला उत्तर दिलं, की मी देताना तर सगळ्यांना सुखच देतो बरं का, पण तुम्ही सगळेजण आहात की एकमेकांचं सुख पाहून दुःख तुमच्या अंगलटी ओढून घेता, त्यात माझा काय दोष? त्यामध्ये मला माझी चूक समजून आली. पण एक गोष्ट नक्कीच आहे मित्रांनो, तुमच्या आयुष्यात किती सुख असले, कितीही तुमच्या आयुष्यामध्ये परमेश्वरांनी आनंद निर्माण केला, तरीही जर तुम्ही नक्कीच दुसऱ्याचे आयुष्य पाहाल, दुसऱ्याचा आनंद पाहाल, तर मग मात्र नक्कीच तुम्ही दुःखी राहाल. ही गोष्ट मात्र आत्तापर्यंतची सर्वात मोठी सत्य गोष्ट आहे. म्हणून तुम्ही दुसऱ्यांची नक्कीच आनंद पाहण्याऐवजी तुमच्या नक्कीच ताटामध्ये भगवंतांनी काय काय वाढून ठेवलेलं आहे तुम्ही त्याकडे जास्त लक्ष द्या. ते तुमच्यासाठी सर्वात नक्कीच चांगली गोष्ट आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच असेल, हे मात्र खरे. फालतूच्या गोष्टी सोडून द्या आणि एकांतात राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण एकांतच माणसाला आयुष्यात पुढे जाण्याचा मार्ग निर्माण करता येत असतो किंवा आपण नक्कीच काय केलं पाहिजे याची प्रत्येकाला नक्कीच जाणीव करून देतो. त्यामुळे जेवढा होईल तेवढा वेळ तुम्ही स्वतःला द्या. आयुष्यात पुढे जाण्यासाठी फालतूच्या गोष्टी तुम्ही सोडून द्या आणि स्वतःला वेळ द्या आणि भगवंतांचे नामस्मरण करण्यासाठी तुम्ही तुमचा वेळ द्या. प्रेमळ भक्ता, तुला जर आयुष्यात खरोखर काहीतरी करायचं असेल किंवा तुझे एखादे स्वप्न असेल तर तू घाबरू नको. आम्ही प्रत्येक काळी तुझे प्रत्येक स्वप्न पाहत असतो आणि प्रत्येक गोष्टी पाहत असतो, फक्त आम्ही परीक्षा मात्र घेत असतो. म्हणजे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला यशस्वी व्हायचे असते तेव्हा भगवंत तुमचे स्वप्न नक्कीच एका क्षणामध्ये पूर्ण कधीच करत नसतात, तर ते सर्वात आधी तुमची भरपूर जास्त परीक्षा घेतील, भरपूर जास्त ते तुम्हाला नक्कीच अडचणीत टाकतील. आणि याचाही एक अर्थ आहे, कारण लक्षात ठेवा, जर एखाद्या जन्मलेल्या लेकराला नक्कीच जन्मल्या जन्मल्यापासून ते नक्कीच तो मोठा होईपर्यंत कमीत कमी 18 वर्षापर्यंत जर त्याला भरपूर जास्त धन दिले, भरपूर गोष्टी त्याला दिला, एकही गोष्टीसाठी जर तो रडलेला नसेल तर मग मात्र तो एकही गोष्ट कमवू शकणार नाही. हीच मोठी गोष्ट आणि ह्याच प्रत्येक गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रेमळ भक्तांनो, आज जरी दुःख आम्ही तुमच्या पदरी दिलेलं असेल तर तुम्ही घाबरू नका. जर तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला त्यापेक्षा नक्कीच जास्त मिळेल, ज्या नक्कीच तुम्ही जेवढा विचार केलेला आहात. ही गोष्ट मात्र खरे. प्रत्येक घरामध्ये एक अशी व्यक्ती नक्कीच असते बरं का, जी आपली परिस्थिती बदलण्यासाठी नेहमी धावपळ करत असते. भलेही प्रयत्न छोटे असतील, पण हे छोटे प्रयत्नातच एक दिवस मोठा बदल घडवतील. पण नक्कीच आपण सुरुवात तर करा, मार्ग आपोआप आम्ही तुम्हाला सापडून देऊ, कारण आपली परिस्थिती बदलणारी व्यक्ती आपणच आहो. ही प्रत्येक वेळी तुम्ही स्वतःला सांगत चला. प्रेमळ भक्ता, डोक्याला उगाच जास्त ताण घेऊ नको. नशिबात लिहिले होतच असतं. नक्कीच तुझं स्वप्न तूच पूर्ण करायचं असतं, पण त्याचसोबत स्वतःची काळजी घेणंही भरपूर जास्त गरजेचं आहे. नाहीतर एवढी मेहनत करून काही उपयोग नाही बघ. जर कमवलेला पैसा हॉस्पिटलमध्ये जमा करावा लागेल. त्यामुळे पैसा कमवण्यापेक्षा तुम्ही स्वतःची तब्येत कमवा, कारण निरोगी शरीर हीच तर खरी भगवंतांनी दिलेली आपल्याला संपत्ती आहे. तुम्ही तिला जपा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वश्रेष्ठ आहे. नक्कीच आपल्या प्रत्येकाच्या नशिबात काय लिहिलं आहे याबद्दल आपल्याला थोडीही पद्धतीची गोष्ट माहिती नसते, परंतु नशिबात नसलेली प्रत्येक गोष्ट खरेदी करायचीच आहे याची जाणीव आपल्याला नक्की असली पाहिजे. किती अडथळे आले तरीसुद्धा त्यावर मात करण्याची धमक तुम्ही स्वतःमध्ये निर्माण ठेवा. जेवढा स्वतःला त्रास होईल ना तेवढे तुम्ही पुढे जाल, ही गोष्ट तुम्ही कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवा. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला प्रत्येक वेळी लक्षात ठेवायचं आहे, कितीही जास्त दुःख आले, कितीही जास्त नक्कीच तुम्हाला पूर्णपणे अडचणी आल्या तरी आम्ही प्रत्येक वेळी तुमच्यासोबत आहो, ही गोष्ट तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. डोळ्यांना जे काही दिसतं त्या प्रत्येक गोष्टी तू विश्वासास ठेवू नको, कारण कधी कधी तुला अडकवण्याचा डाव पण हसू शकतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवण्यापूर्वी 10 वेळा तुम्ही विचार करा, कारण दिसतं तसं नसतं. ही गोष्ट खरी आहे. आजच्या या कलियुगात प्रत्येकजण आपापल्या जीवनात व्यस्त आहे, परंतु काही योग्य ठिकाणी व्यस्त आहेत तर काही नुसता टाइमपास मात्र करत आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ निघून गेल्यानंतर त्याची खरी किंमत तुम्हाला समजून येईल. त्यामुळे व्यस्त राहा पण योग्य ठिकाणी. भगवंत सांगतो, जी गोष्ट तुला करायची आहे आणि ज्या गोष्टीमध्ये तुझी सर्वात जास्त आवड आहे तू त्या ठिकाणी भरभरून कष्ट कर. नक्कीच लगेच जरी तुला यश मिळत नसले तरी यश मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधीही मिळू शकते, ही गोष्ट आम्ही तुला ठामपणे सांगतो. म्हणून प्रेमळ भक्ता, स्वप्न बघण्याची तू ताकद ठेव, ती पूर्ण करण्यासाठी देखील धडपड कर. स्वप्न पाहत राहा, पाहिलेलं स्वप्न एक ना एक दिवशी नक्कीच पूर्ण भगवंत करत असतो. स्वप्न पाहण्यासाठी डोळे लागतात आणि ती सत्यात उतरवण्यासाठी मात्र मेहनत. आपल्या स्वप्नांवरती विश्वास ठेवायला शिका व स्वप्नांचा पाठलाग तुम्ही करत चला. यश आपोआप नक्कीच तुमचं कधी होऊन जाईल हे तुम्हाला देखील लक्षात नक्कीच पूर्णपणे येणार नाही, हे गोष्ट कायम लक्षात ठेवा.
प्रत्येक प्रयत्नात शक्यतो यश मिळत नसते, परंतु प्रत्येक यशाचं कारण हे प्रयत्नच आहे बरं का. त्यामुळे प्रयत्न कधीच तुम्ही करणं सोडू नका. आज ना उद्या तुम्हाला यश भगवंत नक्कीच देतील. आपण एक दोनदा हरलात म्हणजे आपण हरलात असा त्याचा अर्थ कधीच होत नसतो. परंतु जेव्हा आपण प्रत्येकाळी म्हणजे लक्षात घ्या, परंतु जेव्हा आपण प्रयत्न करायचे सोडून देतो तेव्हा मात्र आपण नक्कीच हार मानलेली असते. ही गोष्ट नक्कीच खरी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही हार न मानण्याची जिद्द एक दिवस आपल्याला जिंकण्याचं कारण बनत असते. ही गोष्ट देखील तितकीच खरे. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश ऐकावा अशी आम्ही तुमच्यापुढे विनंती व्यक्त करतो. आयुष्यात जास्त काही करायची गरज नसते भक्ता, बस रिकाम्या जीवनात रंग भरण्याची गरज असते. जसे जसे तू रंग भरत जाणार तसे तसे तुझं आयुष्य आम्ही सुखी करत जाणार. जीवनात तीच व्यक्ती सुखी आहे जिने आपल्या आयुष्यात भरपूर जास्त प्रमाणात रंग भरले, नाहीतर काहींना अजून ब्रशसुद्धा उचलता येत नाही रंग भरण्यासाठी. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, आयुष्यात रंग भरायचे कसे? आता तुम्ही हा प्रश्न उपलब्ध कराल तर प्रेमळ भक्तांनो, सर्वात उत्तम गोष्ट असते आयुष्यामध्ये रंग भरण्यासाठी. ती सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे सर्वात आधी तुम्ही भगवंतांची भक्ती करा, निस्वार्थ मनाने चांगले कर्म करा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये रंग स्वतः भगवंत भरतील, हे मात्र नक्कीच खरे. वाघ असणं आणि वाघासारखं जगणं या दोन्ही गोष्टीमध्ये भरपूर जास्त फरक आहे. नुसतं असून उपयोगाचं नाही, त्यासाठी त्याचं अस्तित्व जाणवावं देखील गरजेचं आहे. नुसत्या मोठ्या बाता मारून काहीच फायद्याचं नसतं. जागच्या जागी निर्णय घेण्याची क्षमता प्रत्येकामध्ये असली हवी, नक्कीच असायला पाहिजे, नाहीतर वेळ निघून जाते आणि तुम्ही मात्र बघत बसता. ही गोष्ट तितकीच खरे. ज्या पद्धतीने पैसा झाडाला लागत नाही हे जरी खरं असलं तरीसुद्धा इथे प्रत्येकाचं पैशाचं झाड वेगवेगळं आहे. आपलं जे पैसे कमवायचं साधन असते तेच तर पैशाचं झाड आहे. त्यामुळे आपण आपल्या कामाचा जेवढे हुशार असाल तेवढ्या लवकर आपल्या झाडाला फळ लागणार, ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरे. कधी कधी कामाच्या मध्ये ब्रेक घेणंही गरजेचं असतं बरं का, कारण थकलेली बॉडी आणि थकलेला मेंदू हा तुम्हाला कामाचा वेग तुमचा कमी करतो. त्याचसोबत काम काय नक्कीच होत राहतील, पण शरीर महत्त्वाचं आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा, मी करणारच, आणि सुरुवात देखील करा. लोकांच्या बोलण्याकडे तू जास्त लक्ष देऊ नको. जेव्हा तुला स्वतःवरती नक्कीच तुझा विश्वास असेल ना, तेव्हा लोकांच्या बोलण्याने काही फरक पडणार नाही. हे देखील नक्कीच पूर्णपणे खरी आहे. मित्रांनो, यशस्वी नक्कीच व्हायचंच असेल तर तुम्ही नेहमी चांगले कर्म देखील करा, कारण प्रत्येक वेळी तुम्ही प्रयत्न तर कराल, पण त्या प्रयत्नांना साथ भगवंत तेव्हाच देतील जेव्हा तुमचे कर्म चांगले असतील. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून राहू नको, कारण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकून राहिलात तर तुमच्या पाहिलेल्या मोठ्या मोठ्या स्वप्नांमध्ये फरक पडायला वेळ कधी लागणार नाही. आपण स्वप्नांच्या दिशेने नेहमी वाटचाल करताना मध्येच थांबलो तर मग मात्र स्वप्न स्वप्नच राहायला वेळ लागणार नाही. त्यामुळं काही झाले तरीसुद्धा तुम्ही हार मानू नका, कारण तुमचं पाहिलेलं स्वप्न पूर्ण तुम्हालाच करायचं आहे. हे देखील खरे. परफेक्ट ड्रायव्हर झाल्यानंतर कार चालू असा जर विचार आपण करत असाल ना, तर आपण कधीच कार चालवणार नाही. कारण लक्षात घ्या, परफेक्ट ड्रायव्हर होण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कार ही चालवावीच लागते आणि सर्वात मोठी गोष्ट तेव्हा आपण परफेक्ट ड्रायव्हर होणार. आणि आपल्या आयुष्याचंही असंच असतं, प्रत्येक गोष्ट परफेक्ट करण्याच्या नादात आपण आहे त्या जागी उभे राहतो. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्हाला खरोखरच एखाद्या गोष्टीचा अनुभव घ्यायचाच असेल तर तुम्ही ती गोष्ट कृतीमध्ये उतरवा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. आजूबाजूला वातावरण कसे जरी असलं ना तरी स्वतःला शांत ठेवा. लोक नाव ठेवून नक्कीच प्रत्येक वेळी तुमच्यावर हसतीलही, पण तुम्ही उगाच नको त्या लोकांच्या नादी लागत बसू नका. शांत बसून राहा. लोकांना दुसरं काही काम नाही असं तुम्ही मनामध्ये विचार करा आणि तुम्ही प्रत्येक वेळी जीवनामध्ये तुमचा प्रत्येक वेळ हा तुमच्या कामासाठी देखील द्या आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट नक्कीच भगवंतांची भक्ती करण्यासाठी द्या. ही गोष्ट तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. नक्कीच डोक्यात भरपूर प्लॅनिंग असतील तर त्या प्लॅनिंग सत्यात उतरवण्यासाठी देखील तुम्हाला प्रत्येक आळी अडचणींचा सामना देखील करावा लागेल. ही गोष्ट देखील तितकीच खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच उशीर जरी झाला तरी यश मिळत असते, कारण यश हे शेवटच्या श्वासापर्यंत कधीही मिळत असते. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. इथे प्रत्येकाच्या यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग वेगवेगळा असतो, काहींचा सोपा तर काहींचा भरपूर कठीण. पण महत्त्वाची बाब हीच असते, सक्सेस दोघांपैकी त्यालाच लवकर भेटते जो सर्वात आधी सुरुवात करतो, कारण सुरुवात करणं भरपूर गरजेचं आहे. एकाच जागी उभं राहून काही होणार नाही, ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. लोकांना तुमचा यशस्वी नक्कीच सोपीच वाटणार, कारण इथपर्यंत पोहोचण्यासाठी आपण किती त्रास सहन केलेला असतो हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. हे मात्र अंतिम सत्य. लोक फक्त तुमच्यावर जळणार, कारण ते खाली आणि तुम्ही नक्कीच वर असणार. तुम्ही फक्त यशाचा डोंगर चढत राहा. लोक निगेटिव्ह बोलतच राहणार, तुम्ही त्यांच्या जवळ नक्कीच राहू नका, हे तुमच्यावरती आहे. मित्रांनो, एक दिवस करूया असा विचार करत राहण्यापेक्षा एक दिवस ती गोष्ट करायला घ्या, कारण केल्याशिवाय काही होणार नाही आणि तुमचं तुम्हालाच करावं लागणार आहे. कारण तुमचं स्वप्न आहे, हे स्वप्न पूर्ण तुम्हालाच करावं लागणार. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरी आणि नक्कीच सत्य आहे. मित्रांनो, पावसाला एक नम्र विनंती आहे, सर्वांची दुःख धुवून टाक आणि त्यांच्या आयुष्यात हिरवीगार सुखाची चादर ओढ, हीच आम्ही प्रत्येकाळी पावसाला विनंती करतो. आयुष्यामध्ये जास्त विचार करू नका, काही होणार नाही जास्त विचार करून. तुम्ही मेहनत तर केलीच पाहिजे, पण नशिबात जे काही भगवंतांनी लिहिलं आहे ते मात्र होणारच आहे. नशिबात जर करोडपती होण्याचं लिहिलं असेल तर आयुष्य आपल्याला करोडपती बनवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्यामुळे जास्त विचार करू नका. आयुष्यातील काही क्षण हे जगूनही घ्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. भगवंत म्हणतो प्रत्येक वेळी नशिबात आम्ही प्रत्येकांची वेगवेगळी गोष्टी जरी नक्कीच लिहिल्या असल्या तरी प्रत्येकांचं नशीब हे नक्कीच वेगळं असतं, पण त्यांच्या कर्मावर हे नशीब बनत असतं. म्हणून तुम्हाला प्रत्येकाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, प्रत्येकांचं नशीब हे त्यांच्या कर्मावर असतं. तुम्ही कर्म चांगले कराल तर तुमचं नशीब नक्कीच चांगलं होऊन जाईल, ही गोष्ट आम्ही तुम्हाला ठामपणे सांगून टाकतो. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा किमतीचा इतका वेळ दिलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. एक गोष्ट ही खरी आहे, जिथे असेल भगवंतांचे नाम तिथे असतील प्रत्येक संकटे नक्कीच पूर्णपणे संपलेली. कारण लक्षात ठेवा, भगवंत म्हणतो नाम घेण्यासाठी ना पैसा लागतो, ना चांगले ठिकाण लागते, ना भरपूर जास्त चांगले घर लागते, ना काही लागत नाही. फक्त तुम्हाला भगवंतांचे नामस्मरण करण्यासाठी फक्त आणि फक्त तुमचे मन चांगले लागते आणि तुमची अवस्था देखील नक्कीच चांगली हवी. ही गोष्ट देखील तितकीच खरी आहे. मित्रांनो, ब्रँडेड कपडे घातले म्हणजे माणूस कधीच ब्रँडेड होत नाही. त्यासाठी त्याचे विचारही ब्रँडेड असावे लागतील, कारण आपल्या विचारांमध्ये एवढी ताकद आहे की हे ब्रँडेड विचारच एक दिवस आपल्याला नक्कीच आपला ब्रँड बनवतील. त्यामुळे तुम्ही कपडे ब्रँडेड घालण्यापेक्षा तुम्ही तुमच्या विचारांवर जास्त फोकस करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. श्रीमंत होण्यासाठी कष्टासोबत बुद्धी आणि नियोजनाची जोड लागते बरं का. नुसत्या कबाड कष्टाने श्रीमंत कधीच होता येत नसते. जर कबाड कष्टाने श्रीमंत होता आले असते तर रोजंदारीवरचा मजूर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असला नक्कीच असता.
या गोष्टीचा तुम्ही नेहमी विचार करा. नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर मात्र सापडून जाईल. काही लोकांना तुमच्यात असलेला चांगलापणा हा नक्कीच सहन होणार नाही, तेव्हा ते तुमच्याबद्दल लोकांकडे जाऊन वाईट सांगायला लागतील. परंतु ते असं का करतात? कारण तुम्ही त्यांच्यापेक्षाही चार पावले पुढे आहात, म्हणून तर ते तुमच्यावर जळतात. ही गोष्ट देखील आपल्याला म्हणता येईल, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, इथं प्रत्येकजण आपापलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो, परंतु इथे प्रत्येकाचं स्वप्न हे वेगळं आहे हे सांगता येणार नाही. कारण स्वप्न पाहण्यासाठी कोणती किंमत लागत नसते, परंतु ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मात्र तुम्हाला फार मोठी किंमत मोजावी लागते. ही गोष्ट देखील तितकीच खरे. फक्त स्वप्न पाहिले की ते स्वप्न लगेच पूर्ण होणार हे मात्र अशक्य. त्यासाठी जेवढा वेळ आपण स्वप्न पाहण्यासाठी लावतो त्याहून 10 पट वेळ हे आपण नक्कीच ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी लावला पाहिजे. कारण नुसता विचार तर प्रत्येकजण करतो, परंतु त्या विचारांचा तुम्ही कृतीमध्ये उपयोग करा. लक्षात घ्या, प्रत्येक वेळी जर तुम्ही प्रत्येक नक्कीच गोष्टींचा विचार करण्यापेक्षा तुम्ही समाधान राहा, कारण जे समाधानामध्ये सुख आहे ते सुख कशामध्ये देखील नाही, हे देखील तितकंच खरे. हे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव भक्ता, दिवस रात्र जागून केलेली मेहनत एक दिवस अशी सकाळ घेऊन येते की ती सकाळ प्रत्येकाच्या डोळ्यात खुपते. आणि तुलाही तीच नक्की सकाळ आणायची असेल तर त्यासाठी मात्र तुम्ही प्रत्येक आळी प्रयत्न करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही वेळ देऊन इतका ऐकला असाल तर नक्कीच धन्यवाद. अजून काही वेळ देऊन तुम्ही हा संदेश ऐका. हा संदेश भगवंतांनी खास तुमच्यासाठी पाठवलेले आहेत, म्हणून नक्कीच तुम्ही हा संदेश ऐकण्यासाठी वेळ द्या. नक्कीच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. एखाद्याची वेळ जेव्हा यशाला साथ देणारी असते ना, तेव्हा शिकताना त्याला बरोबर खूप काही गोष्टी जोडीने घेऊन चालावं लागतं. तू धैर्य बाळगून आहेस का तर तुला लोकांचं ऐकून घ्यावे लागणार आहे आणि तू ऐकणार आहेस तेव्हाच तू घडणार आहेस. पण लोक बोलतात आणि मलाच का बोलतात सारखं सारखं, मीच का ऐकून घ्यायचं, या गोष्टींमध्ये पडण्यापेक्षा ते तुम्हाला का बोलतात आणि त्यांना तुमच्याकडून काय आणि नक्कीच अपेक्षित आहे ते नक्कीच आपली माणसं आहेत तर त्यांना तुमच्यामध्ये काय बदल घडवावे असे वाटत आहे. कारण लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी त्यांनाही कुठेतरी वाटत असेल तुमचं चांगलं व्हावं याबद्दल जरा जास्त विचार केला असता तर तुम्हाला राग येण्यापेक्षा तुम्ही स्वतःवरती काम करायला पाहिजे. नक्कीच जे तुमच्या भविष्याच्या दृष्टीने जास्त हिताचं असेल. साधारण इथे एखाद्या प्रत्येक वेळी एखाद्या वेळी जीवनामध्ये अडचण आली तर तुम्ही त्या अडचणीच्या वेळी सर्वात आधी भगवंतांचे नाम घेतो, परंतु जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सुख येईल तेव्हा मात्र तुम्ही भगवंतांना जर विसरून जाल तर हे तुमच्यासाठी सर्वात वाईट नक्कीच गोष्ट आहे. या प्रत्येक गोष्टी तुम्ही नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवा. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्हीही तुमचा किमतीचा इतका वेळ दिला असेल तर नक्कीच धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका नवीन गोड आणि प्रेरणादायी संदेशाद्वारे. पण त्याआधी आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगून टाकतो की नक्कीच लक्षात ठेवा, भगवंत जे काही संदेश आपण प्रत्येकाला देत असतात त्या प्रत्येक संदेशामधून आपल्याला काहीतरी शिकायचं असतं आणि नक्कीच आपण प्रत्येकाला हे ऐकल्यानंतर समाधान वाटत असेल तर आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.